नमस्कार, मी प्रेम मोरे, Thane Vaibhavच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. ठाण्यातील तीन petrol पंप परिसरामध्ये मी आता उभा आहे. आपण पाहतोय संपूर्ण राज्यभरात कालपासून जे आहे ट्रक चालकांनी संप पुकारल्यानंतर आज त्याचा परिणाम जो आहे तो ठाण्यात देखील पडलेला पाहायला मिळतोय. राज्यातील विविध शहरांमध्ये जे आहे विविध पंपांवर आज जे आहे petrol संपल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहन चालकांची तारंबळ उडालेली पाहायला मिळत आहे. आपण पाहिलं तर नवीन वाहन चालक कायद्यामुळे जो आहे हा संपूर्ण गोंधळ नागरिकांचा उडालेला पाहायला मिळतोय. का नवीन वाहन चालक कायद्यामध्ये जे आहे ट्रक चालकांकडनं जर अपघात झाला किंवा वाहन अपघात जर झाला तर त्या चालकाला दहा वर्षाची शिक्षा व सात लाखाचा दंड अशा प्रकारचा हा कायदा आहे. त्याच्या विरोधात ट्रक चालकांनी जो आहे संप पुकारलेला आहे. समृद्धी महामार्गावर देखील ट्रकच्या लांबच लांब रांगा आपण पाहिल्या असतीलच. त्याचबरोबर आता जो आहे त्याचा परिणाम हा सर्व सामान्य लोकांना देखील पडताना पाहायला मिळतोय. शहरातील बहुतांश petrol पंपवर हीच परिस्थिती पाहायला मिळते. पेट्रोलचा साठा संपल्यामुळे व पेट्रोलचा नवीन टँकर या ठिकाणी न आल्यामुळे पंपावरील petrol संपलेला आहे. आणि आता या ठिकाणी हे दुचाकी स्वार असेल, चारचाकी स्वार असेल किंवा मोठ्या गाड्या असतील, आपण समोरच्या दृश्यात पाहिलं तर समोरचा हा तीन petrol पंपचा दुसरा पंप आहे, त्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारे वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळतात. शहरातील बहुतांश petrol पंपवरचं petrol जे आहे ते आज संपलेल्या अवस्थेत आहे. त्याचा त्रास नागरिकांना होताना पाहायला मिळतोय. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, आपण यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत नेमका कशा प्रकारचा त्यांना हा त्रास होतोय. काही बाईक चालक आहेत जे सामान घेऊन आपल्या घराकडे निघालेले होते, मात्र त्यांना सुद्धा अशा प्रकारे petrol संपल्यामुळे आता पंपावरच थांबावं लागतंय. दादा, आपलं नाव काय, कुठे चाललेला आहात, कुठून आलेला आहात, काय सामान घेऊन चाललेला आहात?
माझं नाव देवेंद्र कदम. मी आता चाललोय घोडबंदरला, पण प्रॉब्लेम असं झाला की आता petrol माझ्याकडे थोडंच आहे, तिकडून परत येण्यासाठी मला प्रॉब्लेम होणार आहे पूर्णपणे. आता कसं करायचं काम तेही प्रश्न पडलेला आहे. आता
किती वेळ झाला पंपावर थांबलेला आहे?
आता मी पंपावर थांबून झाला आता एक अर्धा एक तास झाला, पण आता इथे तर काही पे- petrol मिळत नाहीये. पण आता दुसरीकडे शोधायची वेळ आलेली आहे. आता आता दोन ठिकाणी तर जाऊन आलोय, पण आता तिसऱ्या ठिकाणी तर परत जावं लागतंय.
कुठल्या कुठल्या पंपावर आतापर्यंत गेलेला?
इकडेही बघ.
नक्कीच आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे दुचाकी स्वारांना त्याचा फटका पडलेला पाहायला मिळतो. अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत. सर, कहाँ से आए आप, कहाँ पे जा रहे हैं और जो है petrol पंप भी देखे आप, क्या प्रॉब्लम आपको आ रही है?
सर, मैं आज सवेरे साढ़े सात बजे से दो petrol पंप पे लाइन लगाया गाड़ी का, बट जब नंबर आया मुझे पता चला वहाँ petrol ख़त्म है। उसके बाद मैं अभी यहाँ तीन petrol पंप पे पहुँचा हूँ। यहाँ पहुँचने के बाद यहाँ भी पता चला petrol ख़त्म है। गाड़ियों की स्ट्राइक की वजह से petrol बोलता है सप्लाई नहीं आ रहा है उनका।
तो अभी दिक्कत क्या हो रही है, आप कहाँ पे जा रहे हैं?
दिक्कत क्या है, गाड़ी में petrol खत्म है, अभी मुझे इमरजेंसी जाना है बॉम्बे, तो मेरे पास में कोई, सा, कोई साधन भी नहीं है, अपने साधन है तो उसमें petrol नहीं है।
नक्कीच मुंबईला जायचं त्यांना इमर्जन्सीमध्ये, मात्र petrol संपल्यामुळे ते देखील जे आहे ठाण्यात अडकलेले आहेत. अशा बहुतांश या मोटरसायकल तुम्ही पाहताय ठाण्यातील या तीन petrol पंप परिसरातील ही दृश्य आहेत, ज्यामध्ये वाहन चालकांच्या गाड्या ज्या आहेत त्या ठिकाणी थांबलेल्या पाहायला मिळत आहेत. कुठेतरी या ठिकाणचे petrol संपल्यामुळे नागरिकांना हा संपूर्ण त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. संपूर्ण आपण पाहतोय हे बाईक स्वार आहेत जे petrol भरण्यासाठी पंपावर आले होते, मात्र ह्या ठिकाणी petrol संपल्यामुळे जो आहे नागरिकांना मोठा त्रास व इथे सामना जो आहे तो करताना पाहायला मिळतोय. नक्कीच केंद्र सरकारच्या ह्या कायद्या विरोधात जे आहेत मोठ्या प्रमाणात ट्रक चालक आता रस्त्यावर उतरल्यानंतर संपूर्ण त्याचे पडसाद हे विविध राज्यातील शहरांमध्ये पाडलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे नक्कीच आता केंद्र सरकार ह्या कायद्याबद्दल काय विचार करेल, फेरबदल ह्या कायद्यात होईल का, हा ट्रक चालकांचा संप कधी मिळेल व सर्वसामान्य नागरिकांना ह्या संपाचा फटका कसा बसणार नाही, कधी दिलासा मिळेल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या आपण पाहतोय ठाण्यातील तीन petrol पंपावरची ही दृश्य आहेत. तशाच प्रकारे शहरातील विविध ठिकाणी हीच परिस्थिती सध्या पाहायला मिळते. केंद्र सरकारच्या हिट आणि रन कायद्याविरोधात ट्रक चालकांचा संप पुकारल्यानंतर अशी परिस्थिती जी आहे ती संपूर्ण शहरभरात पसरलेली पाहायला मिळते. नक्कीच माझ्यासोबत बोलण्यासाठी अजून काही ठाणेकर आहेत, त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत की काय झालेलं आहे. कहाँ से आए आप, कहाँ पे जा रहे हैं और किस किस petrol पंप पे गए थे अभी आप?
भाई, मैं भिवंडी से आया हूँ. भिवंडी से मैं होते हुए आया हूँ. हर एक petrol पंप बंद हो चुका है रास्ते का. अभी यहाँ पे भी हम गए थे, कहाँ पे, कौन सा एरिया था, तीन हाथ नाके के साइड, वो भी बंद है. माजीवाड़ा पे भी बहुत ज्यादा लाइन है. ये हम एकदम परेशान हो गए, मतलब अभी घर जाने का भी petrol नहीं बचा है, वापस भिवंडी जा सके.
नक्कीच घरी जाण्यासाठी सुद्धा petrol जे आहे ते उरलेलं नाही अशी प्रतिक्रिया जी आहे ती नागरिकांनी दिलेली आहे. मोठा त्रास जो आहे ह्या संपाचा, ह्या ट्रक चालकांनी पुकारलेल्या संपाचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांना पडताना पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच आता या हिट अँड रन कायद्या विरोधातला हा संप ह्या ट्रक चालकांनी पुकारल्यानंतर आता केंद्र सरकार कशा प्रकारे हा कायदा मागे येईल, कशा प्रकारे सर्वसामान्य वाहन चालकांना दिलासा मिळेल, हा संप कधी संपेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पाहिलं तर ह्या संपाचा फटका आज जे आहे petrol पंपाला पडलेला आहे. मात्र जर हा संप लवकर मागे घेतला नाही, लवकर जर जे आहे पुन्हा ट्रान्सपोर्टेशनला हे ट्रक डिझेल डिझेल आणि petrol घेऊन जाणं वाहणारे ट्रक पुन्हा सुरू झाले नाहीत तर त्याचा फटका पुन्हा जो आहे जीवनावश्यक वस्तूवर देखील पडताना पाहायला मिळणार आहे. आपण पाहिलं तर पंप चालकांच्या कर्मचाऱ्याकडून प्रत्येक जे आहे गाडीवाल्याला सांगण्यात येतंय की या ठिकाणी जे आहे petrol संपलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी थांबू नका अशा प्रकारे सांगण्यात येताना पाहायला मिळतोय. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास जो आहे सर्वसामान्य नागरिकांना आता होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच आता कशा प्रकारे ह्या संपूर्ण समस्यातून ठाणेकरांना, या नागरिकांना दिलासा मिळेल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या हिट अँड रन कायद्या विरोधात जे आहे हे ट्रक चालक आक्रमक झाले आणि त्यानंतर त्यांनी संप पुकारला. हा संप जो आहे कुठल्याही संघटनेने पुकार कुठल्याही संघटनेने न पुकारल्यामुळे जो आहे तो एक मोठा गोंधळ उडालेला आहे की ह्या संघाशी सरकार कोणाशी बोलेल, कुठल्या जे आहे संघटनेशी संपर्क साधेल, कारण की ह्या ठिकाणी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात हिट अँड रन ह्या कायद्याविरोधात हे संपूर्ण ट्रक चालक जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत. त्याचा फटका आता थोड्या जो आहे नागरिकांना देखील पडताना पाहायला मिळतोय. शहरातील बहुतांश petrol पंपवर हीच परिस्थिती आता सध्या तरी पाहायला मिळते. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.